फ्युचर प्रेन्युअर्स या प्रेस कॉन्फरन्समध्ये सर्व पत्रकार मित्रांचे स्वागत. आकार फाऊंडेशन आणि संत राऊळ महाराज कॉलेज आयोजित ही एक वेगळी संकल्पना आहे. गेले सहा सात महिने आम्ही या कन्सेप्टवर काम करतोय. आपल्या सिंधुदुर्गातील किंवा कुडाळमधील मुलं ग्रॅज्युएशन केल्यानंतर मुंबई पुण्याकडे पळतात, तर त्यांनी इथे थांबून स्वतःचे व्यवसाय उभे करावे आणि रोजगार निर्मिती करावी, हा एक बेसिक थीम होती. ती घेऊन आम्ही याच्यावर काम चालू केलं आणि संत राऊळ महाराज कॉलेज बी एम एसचा स्टाफ, प्रिन्सिपल मॅडम आणि कमशिप्र मंडळ यांच्या सहकार्याने आम्ही हा फ्युचर प्रेन्युअरचा कार्यक्रम उभा केला. तर या कार्यक्रमासाठी आम्हाला M I D C association Kudal, जिल्हा व्यापारी संघ, रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि कमशिप्र मंडळ आणि एस आर एम कॉलेज यांचं खूप मोठं सहकार्य लाभलं. या बेसिक कन्सेप्ट डेव्हलप करताना मुलांना आम्ही आवाहन केलं, त्यानुसार सतरा टीम्स तयार झाल्या ज्यांनी आपल्या बिझनेस आयडिया प्रेझेंट करायच्या होत्या एका पॅनेल समोर. तर त्या पॅनेलमध्ये एस आर एम कॉलेजचे प्रोफेसर, मी स्वतः आणि मोहन ओडावडेकर असं पाच जणांचं पॅ पॅनेल होतं ते. आणि दोन दिवसात सतरा टीम्सनी त्यांच्या आयडियाज प्रेझेंट केल्या आणि त्यामधून आम्ही पाच टीम्स फायनलसाठी निवडल्या. आता पुढे जाऊन आजच्या पूर्ण दिवसात त्यांच्यासाठी एक अर्ध्या दिवसाचं वर्कशॉप आयोजित केलेलं आहे. व्यावसायिकता, बिझनेस डेव्हलपमेंट म्हणा किंवा मार्केटिंग, बँकिंग आणि मोटिवेशन अशा स्वरूपा असं स्वरूप आहे त्या वर्कशॉपचं. आणि तीन वक्ते आज त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर एक महिन्याची मुदत देऊन आम्ही त्यांची फायनल घेणार आहोत आणि या फायनलमध्ये त्यांना तो तीस दिवसाचा पिरियड आहे, त्यामध्ये त्यांना काही पेरेंट्स देणार आहोत, म्हणजे जे व्यव-, व्यवसायामध्ये जे सक्सेसफुल लोक आहेत ते आम्ही त्यांना जोडून देणार आहोत आणि ते मोटिवेट करतील त्यांना आणि त्यांचं फायनल प्रेझेंटेशन करतील. कारण आम्ही आत्ता बघितलं पंधरा सोळा सतरा लोकांनी जे काही प्रेझेंटेशन केलं ते आमच्या अपेक्षेपेक्षा खूपच छान होतं. म्हणजे आम्हाला अपेक्षा नव्हती कुडाळमधली किंवा मालवण, वेंगुर्ला आजूबाजूची मुलं जी या कॉलेजमध्ये शिकतायत ती ह्या दर्जाचं प्रेझेंटेशन करतील किंवा आयडिया डेव्हलप करतील. परंतु hats off S R M college आणि बी एम एस टीम यांनी खूप चांगली तयारी केली आणि स्वतः मुलांनी खूप मेहनत घेतली. म्हणजे पुढे जाऊन नक्कीच ह्या जिल्ह्यातील मुलं अजून पुढे येतील आणि अशा स्पर्धांमध्ये स्वतःला प्रूव्ह करतील आणि व्यावसायिक म्हणून पुढे येतील. त्यामुळे आम्ही असं ठरवलंय की जिल्हास्तरीय अशी स्पर्धा घ्यायची जी ओपन असेल, ओपन कॅटेगरी असेल, जे सध्या स्वतः व्यवसाय करतायत आणि ज्यांना डेव्हलप करायचा आहे व्यवसाय अशी लोकं पण या स्पर्धेत भाग घेऊन प्रेझेंटेशन करतील, त्यांना बक्षिसं दिली जातील, प्लस काही इन्व्हेस्टर आणि बँका त्यांना जोडून दिल्या जातील. त्यासाठी आपल्यासोबत ही सगळी लोकं, मोठी लोकं बसलेली आहेत, ते त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि महाविद्यालयीन मुलांमध्ये पण हे इन्स्प-, ती इन्स्पायर व्हावीत आणि पुढे व्यावसायिकता भिनावी या दृष्टीने पण आम्ही विचार करत आहोत आणि त्यांच्यासाठी पण ही स्पर्धा आम्ही डिसेंबरमध्ये आयोजित करणार आहोत.
म्हणून आज आम्ही मुद्दाम प्रेस आयोजित केले, जिल्ह्यामध्ये तुमच्या रूपाने ही बातमी पोचावी म्हणून. ह्या सगळ्या संस्था, रोटरी क्लब असेल, एस आर एम कॉलेज असेल, M I D C association किंवा व्यापार जिल्हा व्यापारी महासंघ, हे सगळे लोक आमच्या सोबत आहेत आणि अजून काही बँका किंवा व्यावसायिक एंटरप्रेनर्स आम्हाला जोडले जाणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हा जो वसा घेतलेला आहे, सिंधुदुर्गामध्ये एंटरप्रेनर्स निर्माण करावेत आणि इथे रोजगार निर्मिती करावी, तो नक्कीच यशस्वी होईल अशी माझी खात्री आहे. धन्यवाद.
अ, संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये आज एक चांगली कार्यशाळा आयोजित केली गेलेली आहे, जी आमच्या मुलांना ग्रूम करणार आहे आणि अ, आकार फाऊंडेशन, रोटरी क्लब आणि इतर संस्थांनी याला मदत केली आणि त्याच्यामुळे आज अ, मी म्हणू शकेन की दिमाखाने आमचे एक पाच ह्याच्यातनं क्वालिफाईड जी मुलं आहेत त्यांना एक महिना एक पर्सनल मेंटर मिळणार आहे आणि त्याच्यामुळे ती चांगली ग्रूम होऊन एक महिन्यानंतर मला पूर्ण खात्री आहे की आजचे विद्यार्थी आणि एक वर्ष महिन्यानंतरचे विद्यार्थी ह्याच्यात निश्चित एक फरक असणार आहे आणि हेच विद्यार्थी आमचे अ, दुसऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी कारणीभूत ठरणार आहेत. आमच्या महाविद्यालयामध्ये ही जी पाथवे तयार झालेली आहे ती इतर महाविद्यालयांमध्ये पण पोचावी आणि डिस्ट्रिक्ट लेवलचं असं एखादं इव्हेंट ऑर्गनाईज व्हावा याच्यासाठी महाविद्यालय प्रयत्न करेल. आता बावीस तारखेला जेव्हा यूथ फेस्टिवल आमच्याच महाविद्यालयामध्ये आहे, जिथे जिल्ह्यातील बेचाळीस महाविद्यालय पार्टिसिपेट होणार आहे, तर हा प्लॅटफॉर्म वापरून आपण तिथे ह्या आपल्या इव्हेंटची आपण अ, जाहिरात करू किंवा सगळ्याच महाविद्यालयामध्ये ही बातमी सहज पोचेल, कारण बेचाळीस महाविद्यालय आता बावीस तारखेलाच आमच्या प्रांगणात येणार आहेत. सो तिथे मला पूर्ण खात्री आहे की प्रत्येक महाविद्यालयातनं एक दोन एक दोन जरी पार्टिसिपेशन जरी आलं आणि अ, तर मला पूर्ण खात्री आहे की डिसेंबरमध्ये जो आपण प्लॅन करतोय तो इव्हेंट अत्यंत सक्सेसफुल होईल. माझी सगळ्या महाविद्यालयातल्या प्राचार्यांना अशी नम्र विनंती असेल की त्यांनी अशाच प्रकारचं सिलेक्शन पहिलं त्यांच्या लेवलला त्यांच्या कॉलेजेसमध्ये करावं आणि त्याच्यानंतर असे पार्टिसिपेट पण पुढच्या डिसेंबरमधल्या इव्हेंटसाठी त्यांनी पाठवावेत, जेणेकरून आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये माझ माझ्या मते की अशा प प्र प्रकारची ॲक्टिव्हिटी पूर्ण महाराष्ट्रात पण मला वाटत नाही कुठे झालेली असेल की डिस्ट्रिक्ट लेवलला असं फ्युचर एंटरप्रेन्योरशिप सारखा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर अ, सिंधुदुर्ग जिल्हा प्रत्येक वेळेलाच वेगळेपण दाखवत असतो, तर ह्या बाबतीत पण सिंधुदुर्ग जिल्हा एक वेगळा महाराष्ट्राला दिशा दाखवेल आणि तुमच्या मार्फत ही सगळ्यांपर्यंत बातमी पोहोचवावी ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार.
आज खरं तर एक चांगला दिवस आहे की संत राऊळ महाराज कॉलेज आणि आकार फाऊंडेशन यांच्या वतीने एक कार्यशाळा आयोजित केली जाते की फ्युचर एंटरप्रेनरसाठी. खरं तर हा जिल्हा पूर्वी मनी ऑर्डर जिल्हा मानला जायचा, त्यानंतर स्थित्यंतर झालं आणि या जिल्ह्यातून लोक बाहेर जायला लागली. म्हणजे फक्त नोकरीसाठी न-, नोकरी देणारा जिल्हा की नोकर नोकरदार तयार करणारा जिल्हा असं ह्या जिल्ह्याची ओळख निर्माण होत होती. आजही तशीच आहे. पण खरं तर या संत राऊळ महाराज कॉलेज आणि आकार फाउंडेशनने हे सगळं तोडून पुन्हा एकदा या जिल्ह्यात नवीन उद्योजक तयार व्हावेत, या मुलांना नवीन नवीन कल्पना ज्या सुचतात त्या प्रत्यक्षात येण्यासाठी प्रयत्न करतात. पण प्रत्येकाला कल्पना सुचत असतात, पण तो कुठेतरी मग मागे पडतो की मी करतो ते बरोबर करतो की चूक करतोय ते आज माहिती नसतं आणि त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे होता. खरं तर आजची पिढी सुदैवी आहे, आजची मुलं सुदैवी आहेत की त्यांना हा प्लॅटफॉर्म ही माणसं उभी करून देत आहेत आणि त्यांच्या मागे सिंधुदुर्ग जिल्हा महासंघ आहे, रोटरी क्लब आहे, कुडाळ आहे, एम I D C Kudal आहे, हे आम्ही त्यांच्या मागे आहोत. त्यांना जे काय लागेल, सहकार्य लागेल, ते टेक्निकल लागेल, फायनान्शियल लागेल की मोरल सपोर्ट लागेल, तो आम्ही त्यांना बांधील आहोत. कारण आम्हाला या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन उद्योजक आले पाहिजेत. म्हणजे जो मूळ जो मुद्दा येतो ना की परप्रांतीय परप्रांतीय परप्रांतीय, हा परप्रांतीय काय येतं तर परत ही गॅप मिळते म्हणून परप्रांतीय इथे येतात. ते आपण गॅपच त्यांना देऊया नको, म्हणजे परप्रांतीय येणार नाहीत आणि हा, अ, काय म्हणजे सामाजिक विषमतेचा प्रश्न पण निर्माण होणार नाही आणि त्या अनुषंगाने जे होणार प्रश्न ते पण निर्माण होणार नाहीत आणि हा जिल्हा पुन्हा एकदा सुखा समाधानाने आहे तसाच निरंतर राहील. याच्यासाठी खरं तर मी दोन्ही संस्था आकार फाउंडेशन आणि संत राऊळ महाराज कॉलेज आणि त्यांचे प्रिन्सिपॉल आणि मुख्यतः कांदळगावकर साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी ही म-, म्हणजे फार मोठी झेप घेतली आणि याच्यातून चांगले उद्योजक उद्या घडतील आणि या जिल्ह्याचं नाव आणखी मोठं होईल, ज्या योगे, अ, आम्हाला पुढच्या वेळेला सांगता येईल की आमची मुलं नोकरी करत नाही तर नोकरी देतात. धन्यवाद.
नमस्कार. आकार फाउंडेशन आणि आकार फाउंडेशनचे सन्माननीय कांदळगावकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि संत राऊळ महाराज महाविद्यालयाने या जिल्ह्यातील बेरोजगार युवकांची जी काही आवश्यकता आहे, गरज आहे, ती गरज ओळखून एक नवीन पाऊल टाकलेलं आहे आणि या नवीन पावलाचं M I D C industry association कुडाळच्या वतीनं मी स्वागत करतो. मला वाटतं साधारण सदतीस ते अडतीस वर्षापूर्वी कुडाळमध्ये स्वर्गीय एस एन देसाई यांच्या माध्यमातून ही कुडाळ एम I D C अस्तित्वात आली. परंतु गेल्या चार वर्षापासून कुडाळ एम I D सीच्या बाबतीत एक सकारात्मक विचार करायला हरकत नाही की आता त्या ठिकाणी नवीन उद्योजक येत आहेत.
पण नवीन उद्योजक जरी आले तरी त्या नवीन उद्योजकांना एक शास्त्रीय व्यावसायिकता या दृष्टीनं मार्गदर्शन कसं होईल यासाठी आकार फाउंडेशनने हा विषय हाताळलेला दिसतोय. त्यामुळे खरोखरच त्यांच्या या नवीन संकल्पनेचं आपण सगळ्यांनी स्वागत करायला पाहिजे आणि त्यांना मदतही करायला पाहिजे. मित्रांनो, मला असं वाटतं की साधारण एकोणीसशे नव्वद नंतर आपल्या देशाने डंकेल प्रस्ताव स्वीकारला, खुली अर्थव्यवस्था स्वीकारली आणि त्यानंतर शासकीय नोकऱ्या हा विषय जवळजवळ संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. आपण पाहतो की दरवर्षी महाविद्यालयातून प्रचंड मोठ्या प्रमाणात, लाखोच्या प्रमाणात पदवीधर बाहेर पडतात, पण हाताला काम नसतं, नोकरीसाठी धडपडत असतात. अशा वेळी असे काही नव उद्योजक आहेत ज्यांच्यामध्ये स्पार्क आहे, तो स्पार्क आकारने ओळखला आणि नवीन ही संकल्पना त्यांनी मांडली आणि त्या संकल्पनेला त्या युवकांनाही आता चांगला प्रतिसाद देत आहेत. तो प्रतिसाद देत असताना मी विशेषतः राऊळ महाराज विद्यालयाचं कौतुक करतो की त्यांनी या त्यांच्या संकल्पनेला योग्य प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादातून आताही पुढची जडणघडण घडणार आहे, ज्याच्यामधून काही सकारात्मक असे निर्णय आपल्याला निश्चित मिळतील. मुळातच आपल्या या सगळ्या सगळ्यांच्या स्वभावामध्ये एक उद्योगशीलता हा जर आपल्याला थोडी निर्माण करावी लागते आणि ती निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या प्लॅटफॉर्मची गरज होती आणि ती गरज या माध्यमातून आता निश्चितपणे दूर झालेली आहे. आपण पाहतो की एखादा उद्योजक जर तयार झाला तर तो उद्योजक मालक बनतो आणि मालक बनून काही लोकांना रोजगार देतो. ही जर संकल्पना त्या एखाद्या दोन चार यशोगाथा जर आपल्यासमोर निर्माण झाल्या तर त्या यशोगाथातून पुढची जी काही तरुण उद्योजक मंडळी असेल ती तयार होईल. त्यामुळे कुडाळ एम I D C आता काट टाकते. मोठ्या प्रमाणात काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत आम्हाला सध्या शासनाकडूनही मदत होत आहे. आपले एम I D सीचे सगळे पदाधिकारी यासाठी प्रयत्नशील आहेत. काही या संदर्भातले विषय आम्ही महाराष्ट्राचे उद्योगमंत्री जे आहे उदय सामंत यांच्याकडे मांडत आहोत की जेणेकरून हा जो आज विषय आपण मांडलेला आहे त्या विषयाबद्दल त्यांना कल्पना दिली तर त्यांचाही काही सपोर्ट मिळेल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, आपण भाग्यवान आहात की कुडाळ शहरातूनच हा विषय सुरू होतो. ही जिल्ह्यातली एक नवीन संकल्पना आहे आणि Kudal M I D C अगदी जवळ आहे. त्यामुळे भविष्यातील आपण सगळ्यांनी मिळून Kudal M I D C असेल, व्यापारी संघ असेल, त्यानंतर राऊळ महाराज विद्यालय असेल आणि सगळे घटक, या सगळ्या घटकांनी या संकल्पनेचं मनापासून स्वागत केलं पाहिजे आणि त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार. फ्युचर प्रेन्युअरशिपच्या कार्यशाळेच्या निमित्ताने संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये सिंधुदुर्गातला पहिला प्रयोग आणि महाराष्ट्रातला पहिला प्रयोग युवा वर्गासाठी उद्योजकता निर्माण करण्याचे खरी क- कार्यशाळा रोटरी क्लब ऑफ कुडाळ संत राऊळ महाराज महाविद्यालय M I D C association आणि आकार फाउंडेशन या विविध एन जी ओच्या मार्फत आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यशाळेमध्ये रोटरी क्लबचे जे भूमिका आहे. रोटरी इंटरनॅशनल ही एकोणीसशे पाच पासून जगभरामध्ये दोनशे वीस देशाहून अधिक देशांमध्ये ही सेवाभावी संस्था काम करते. शैक्षणिक, सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रातले दिग्गज व्यक्ती एकत्र येऊन समाजसेवेच्या भावनेने या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून काम करते. आणि या संस्थेच्या माध्यमात रायला हा एक युवा वर्गासाठी एक वेगळा भाग आहे. रोटरी युथ लीडरशिप अवॉर्ड म्हणजेच युवा वर्गासाठी नेतृत्व घडवण्याचं एक सन्मान असं एक त्या प्रोग्रामचं नाव आहे. जागतिक स्तरावर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये रोटरी इंटरनॅशनलने वर्ल्ड वाईज प्लॅटफॉर्म हा तयार करून दिला गेला. चौदा ते तीस वयोगटातील युवा वर्गासाठी विविध त्यांच्यातले जे नेतृत्व गुण आहेत, त्यांच्यामधले जे कौशल्य आहेत ते विकसित करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी एकचा एक प्लॅटफॉर्म. आणि आपल्या भारतामध्ये एकोणीसशे वीस साली कोलकातामध्ये त्याची सुरुवात झाली आणि त्यानंतर आज आपल्या संपूर्ण भारतात तीन हजारहून जास्त रोटरी क्लबच्या क्लबचे संपूर्ण नेटवर्क आहे. आणि या माध्यमातून संपूर्ण भारतात ग्रामीण भागातल्या खेडोगावातील तरुण युवा वर्गासाठी रायलाच्या माध्यमातून वेगवेगळ्या तरुणांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देण्यासाठीची कार्यशाळा भरवली जाते. याच्यामध्ये आपला कोकणचा जर भाग घेतला तर कोकण आपण नेहमीच म्हणतो की निसर्ग समृद्ध आहे. कोकणमध्ये सुद्धा या मातीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या कल्पना इथे इथल्या तरुणांमध्ये लपलेल्या आहेत. फक्त त्याला कुठेतरी प्रोत्साहन देण्याची गरज असते. कारण पंधरा वर्षापूर्वी इथला संपूर्ण युवा वर्ग मुंबईमध्ये स्थायिक झाला किंवा पुणा कोल्हापूर सारख्या मेगा सिटीमध्ये गेले रोजगाराच्या निमित्ताने, परंतु या ठिकाणी कुडाळमध्ये एम I D C आहे, इतर ठिकाणी सुद्धा दोडामार्गमध्ये सुद्धा होऊ घातलेली एम I D C. असं होत असताना आपल्याच कोकणामध्ये कोकणच्या रिलेटेड जर उद्योग आपल्या युवा शक्तीने तयार केले तर इथली बेरोजगारी जी आपण म्हणतो ते इथेच संपुष्टात येणार आहे आणि आपण इतरांना रोजगार निर्माण देणार आहोत. आणि आपण म्हणतो की इतर राज्यावरून आपल्याकडे येऊन वेगवेगळे उद्योगधंदे करतात आणि त्याच्यामध्ये स्थिर होतात, परंतु आपल्या स्थानिक युवा वर्गाला कुठेतरी चालना मिळत नाही. आणि म्हणून रोटरी क्लब ऑफ कुडाळ या एन जी ओ मार्फत संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये फ्युचर प्रेनरशिपच्या निमित्ताने पहिला हा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. आणि यामध्ये मी गजानन कांदळगावकर आणि संत राऊळ महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Suravase madam, M I D C association आणि आकार फाऊंडेशन या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यशाळेमध्ये निवड झालेल्या युवा तरुण तरुणांना भविष्यामध्ये ते स्वतःचे उद्योगधंदे उभे करतील हीच एक आम्हाला अपेक्षा आहे आणि ती निश्चित पूर्ण करणार. यासाठी रोटरी क्लब ऑफ कुडाळ नेहमीच हातभार लाभणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. आकार फाउंडेशनच्या वतीने आणि संतराव संत राऊळ महाराज कॉलेजच्या वतीने हा जो एक उपक्रम त्यांनी जो आता चालू केला इथनं इथं, मला त्याचं विशेष कौतुक एवढ्यासाठी वाटलं, कारण आता पण कसं होतं की कॉलेजमध्ये शिक्षण घेणं आणि कॉलेजमध्ये शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या शोधात फिरणं आणि बऱ्याच वेळेला दुसऱ्याच्या व्यवस्थापनामध्ये भाग घेऊन त्याची जी कंपनी आहे तिला मोठं करणं, पण ह्याच्यापेक्षा स्वतः त्या एंटरप्रेनरची इच्छाशक्ती निर्माण व्हायला पाहिजे, कारण इच्छाशक्तीशिवाय कुठलाही उद्योजक तयार होत नाही. त्यामुळे इच्छाशक्ती जी निर्माण करण्याची जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया ॲक्च्युली कॉलेज संपल्यानंतर इमिजिएटली त्याच्या मनामध्ये निर्माण होण्याची आवश्यकता असते आणि ती प्रक्रियेची सुरुवात जी आहे ना, ती ह्या आकार फाउंडेशनने केलेली असं माझं स्पष्ट मत येत नाही. आणि त्यामुळे त्यांच्यातली इच्छाशक्ती निर्माण करणं, त्यांच्यामध्ये उद्योजकची कन्सेप्ट डोक्यात टाकणं आणि कुठल्या प्रकारचा बिझनेस करावा, कारण बिझनेस हा म्हटल्यानंतर हा वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस केले जातात. त्याच्यामध्ये लघु उद्योग आहेत, मोठे उद्योग आहेत, सूक्ष्म उद्योग आहेत. सूक्ष्म उद्योगातनं सुद्धा खूप मोठ्या प्रकारचे उद्योग निर्माण होणं शक्य असतं, परंतु ते करताना ह्यांनी एम I D C असोसिएशनला सुद्धा त्यांनी त्यामध्ये बरोबरचा दर्जा देऊन त्या त्यांची मदत घेऊन हा जो संघर्ष इथल्या उद्योजकांचा आहे, जो त्यांनी उद्योग करताना त्यांना करायला लागलाय, तो संघर्ष सुद्धा जवळून पाहण्यासाठी त्यांनी त्या लोकांची पण त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला नाही इथं. आणि ही याच्यातली विशेष मला खूप मोठी बाब वाटते. त्यांच्या ह्या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत शुभेच्छा आहेत आणि एम I D C असोसिएशनचं ह्या गोष्टीसाठी कायमचंच सहकार्य त्यांना राहील असं आश्वासन मी एम I D सीच्या वतीने त्यांना देतो. Thank you very much. Me doctor Nitin Pawaskar, उपाध्यक्ष, एम I D C association.